भातंब्रेकर, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. दुपारच्या बातम्यांच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत महत्त्वाची बातमी. अनुयायांनी चैत्यभूमीवर येऊ नये, घरीच राहून त्यांनी दर्शन घ्यावं असं आवाहन राज्य सरकारनं आता अनुयायांना केलेलं आहे. सहा डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर अनुयायांनी घरीच राहून दर्शन घ्यावं, चैत्यभूमीवर शक्यतो येऊ नये, गर्दी होईल या अनुषंगानं राज्य सरकारनं हे आवाहन केलेलं आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये या अनुषंगानं हे आवाहन करण्यात आलेलं आहे. अनुयायांना यंदाच्याही वर्षी चैत्यभूमीवर येता येणार नाहीये. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून अनुयायांना हे आवाहन करण्यात आलेलं आहे. यंदाच्याही वर्षी घरीच राहून ऑनलाईन पद्धतीनं दर्शन घ्यावं असं राज्य सरकारनं अनुयायांना आवाहन केलेलं आहे. अनुयायांसाठी मार्गदर्शक सूचना सरकारनं जारी केलेल्या आहेत. दूरदर्शनवरून कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण देखील होणार आहे. मात्र सरकारच्या याच मार्गदर्शक सूचनांविषयीची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. सुस्मिता भदाणे पाटील आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. सुस्मिता, यंदाच्या वर्षी सुद्धा अनुयायांना चैत्यभूमीवर येऊन दर्शन घेता येऊ शकणार नाहीये, त्या अनुषंगानं राज्य सरकारनं काही मार्गदर्शक सूचना जारी केलेल्या आहेत. सुस्मिता, सविस्तर त्याबद्दल काय सांगता येईल?
खरं तर ओमायक्रॉनचा एकूणच धोका लक्षात घेता बारा देशांमध्ये याचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि त्यामुळे गर्दी टाळण्यासाठी म्हणून अशा पद्धतीचे निर्बंध हे चैत्यभूमी परिसर असेल, जिथे जिथे अनुयायी जमा होतात अशा अनेक ठिकाणी हे सर्व निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत. काही सोशल मीडिया माध्यमातून काही ठिकाणी याचं थेट प्रक्षेपण सुद्धा करण्यात येणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या पद्धतीनं राज्यामध्ये आता निर्बंधांमध्ये थोडीशी कडकपणा आपण जो म्हणू शकतो किंवा निर्बंध अधिक कडक होण्याची शक्यता आहे ती लक्षात घेता चैत्यभूमीवरती येणाऱ्या नागरिकांना लसीकरणाचा एक पर्याय होता, परंतु त्याने सुद्धा विशेष काही परिणाम होऊ शकत नाही आणि म्हणूनच राज्य सरकारनं अनुयायांना घरी राहूनच तुम्ही दर्शन घ्या. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती हे सलग तिसरं वर्ष आहे की जिथं लाखो अनुयायांना, जनसमुदायाला एकत्रितपणे दरवर्षी येण्याचा एक योग येत होता, परंतु कोरोना संसर्ग लक्षात घेता अशा पद्धतीनं हा एक महत्त्वाचा निर्णय आज घेण्यात आलेला आहे.
हां, बिलकुल सुस्मिता, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
मुंबईमध्ये आता उद्यापासून शाळा सुरू होणार नाहीयेत. आता पंधरा डिसेंबरपासून शाळा सुरू करण्याचा निर्णय मुंबई महानगरपालिकेनं घेतलेला आहे. त्यामुळे आता पहिली ते सातवीचे वर्ग सुरू होणार नाहीयेत. मुंबईत शाळा सुरू होणार की नाही याबाबत शिक्षक आणि पालकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. मात्र आता याच संदर्भात पालिकेनं हा एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे.
माननीय आमचे आयुक्त साहेब चहल साहेबांशी चर्चा झाली आणि आम्ही किमान या सर्व गोष्टींचा एक सावधगिरीचा पवित्रा म्हणून आम्ही दोन आठवड्यांनी म्हणजेच पंधरा डिसेंबरपासून आमच्या पहिली ते सातवीची शाळा सुरू करणार आहोत. मुलं आल्यानंतर ती मुलं गेल्यावर त्यांचं ती शाळा सॅनिटाईज करून घ्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर या सगळ्या पूर्वतयारीला आम्हाला वेळ पण लागणार आहे आणि मुलांच्या पालकांचं संमतीपत्र प्राप्त करून घेणं हा मोठा एक टास्क आहे आमच्यासाठी. तर तो आम्ही घेण्यासाठी आम्हाला हा कालावधी योग्यच आहे आणि एकदम उद्याच्या उद्या शाळा सुरू करणं काही एक संयुक्तिक नव्हतंच, म्हणून माननीय आयुक्त महोदयांनी निर्णय दिलेला आहे, आम्हाला परवानगी दिली आहे की पंधरा डिसेंबर डिसेंबरपासून मुंबई क्षेत्रातल्या सर्व माध्यमाच्या, सर्व मीडियमच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळा आम्ही पंधरा डिसेंबरपासून सुरू करण्याचं एक परिपत्रक आज.